पुणे न्यूज एक्सप्रेसचा 2024 राष्ट्रीय पुरस्कार मोठ्या उत्साहात संपन्न. पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं आयोजित केलेला पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथील कोरेगाव पार्क परिसरात असलेल्या मौलाना आझाद सांस्कृतिक भवनात सोमवारी दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त पुरस्कारकर्ते यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक माननीय मेहबूब सर्जेखान यांच्या हस्ते कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय AD Ayub Shaikh यांचा आणि इतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर पुणे न्यूज एक्सप्रेसची माहिती देण्यात आली. पुणे न्यूज एक्सप्रेस हे गेल्या 4 ते 5 वर्षापासून समाजातील राजकीय, कला, क्रीडा त्याचप्रमाणे सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात येतो. याही वर्षी 2024 राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्यात 50पेक्षा जास्त व्यक्तींचा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आयुब शेख यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्यास प्रमुख पाहुणे माननीय मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक आणि चेअरमन व माननीय इकबाल अन्सारी, मुस्लिम OBC अध्यक्ष हे होते. तर माननीय अब्दुल कईम अब्दुल रशीद, माननीय खंडू इंगळे, माननीय डॉक्टर तुषार निकाळजे, माननीय फिरोज मुल्ला सर, सौ प्रमोदिनी मारुती माने, माननीय अरुण दिनकर जमादार साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे पुणे न्यूज एक्सप्रेसचे सहसंपादक जिलानी उर्फ मुन्ना शेख, उपसंचालक श्रीकांत कांबळे आणि पुणे न्यूज एक्सप्रेसचे कोल्हापूर प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह या पुरस्कार सोहळ्यास पुरस्कारकर्ते आपल्या कुटुंबियांसमवेत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय AD Ayub Shaikh, Pune माजी नगरसेवक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक माननीय मेहबूब सर्जेखान यांनी केलेल्या कार्याची प्रशंसा करून येथून पुढे आपले सामाजिक कार्य अखंडपणे चालू ठेवावे, आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचं सांगितलं. पुणे न्यूज एक्सप्रेसने रोखठोक बातमीचे लिखाण करून काहींना न्याय मिळवून दिल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत सौ प्रमोदिनी माने यांनी करून त्यांनी आपल्या प्रास्ताविकात पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान यांच्या कार्याची प्रशंसा केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दैनिक लोकमतचे पत्रकार मिलिंद देशपांडे यांनी केलं.
आभार पुणे न्यूज एक्सप्रेसचे समीर मुनीर शेख यांनी मानले. या कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळी व पुरस्कारकर्ते, त्यांचे नातेवाईक, काही प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्यासह कोल्हापूर येथील ज्यांचे बहुमोल सहकार्य लाभले ते श्री अरुण दिनकर जमादार साहेब, पुणे न्यूज एक्सप्रेसचे कोल्हापूर प्रतिनिधी मुरलीधर कांबळे आदी उपस्थित होते.